Guys, good morning. तो गाईज, मी चाय पिते आता. माझा नाश्ता झाला आहे आणि ताईचा पण नाश्ता झाला आहे. आता आम्ही ऑफिसला जातो. खूप दिवसानंतर चाय पिते एकतर मी. थोडा चाय उरला होता, ताई बोलली की चाय घेशील बोलले, तर पिऊन घेतो एकतर. गाईज, जातोय आता आम्ही ऑफिसला आणि रोहिण ते शूज घालताय तिथं. ये ग खाली ये रोहिण ताई, खाली ये. सो जाऊया आता ऑफिसला. परत आपली रोजची लाईफ, 9 to 6 job करा. बाय, अंबानीची कंपनी आहे का? माझ्या गोष्ट आहे का? बघ, चल बाय. हे काही स्कूटी लावली आहे आता मी. नाही, हँडल लॉक, एक मिनिट चेक करू दे मला. हँडल लॉक नका करू वाटतंय. हँडल लॉक होतो वाटतंय. हाँ, हैंडल लॉक था. फिर यहाँ से ऊपर जाता है कि नीचे? हाँ, ठीक है, अभी नहीं करूँगा मैं. हाँ, मैं यूट्यूब पे वीडियो डालता हूँ इसलिए. अच्छा, ये नीचे जाता है क्या? ऐसा नीचे ये है क्या? अच्छा, ठीक है, ये तो. हाँ गाईज, पार्किंगला लावले आता मी स्कूटी. आता जातो आपल्या कंपनीमध्ये. इथून वरे जायचं आहे आता मला. सो भेटतो तुम्हाला आता मी टी ब्रेक वगैरे 11:30 वाजता संपते. चला जातो. हे गाईज, ब्रेक झाला आहे. सो जेवायला जात आहे आता आम्ही, बाहेर जेवायला जात आहे. हे थोडे नवीन फ्रेंड्स वगैरे बनले आहेत, सो त्यांच्यासोबतच जात आहे बाहेर जेवायला. आणि बाहेर काय जास्तीत जास्त इकडं जुन्या कंपनीमध्ये हे होते, काय म्हणते आपल्या जेवणा वगैरेचे स्टॉल वगैरे. इथं पण आहे, बट चंदननगर साईडला आहे, ह्या साईडला जावं लागेल. सो जातो आता आम्ही जेवायला. काही आम्ही एका हॉटेलमध्ये जात होतो, बट हॉटेल एवढं मोठं आहे, तिथं आम्हाला टिफिन खाऊच नाही देत आहे. तर मग आम्ही आता कंपनीच्या वरच्या इथं चाललो कॅन्टीनमध्ये, तिथंच खाणार आता जेवण आम्ही. सो ते इकडं जास्त हे नाही आहे, कॅन्टीन वगैरे जास्त आहे नाही इकडं, जसं माझ्या जुन्या कंपनीकडे होते. इकडं जास्तीत जास्त हॉटेल वगैरेची आहे सुविधा. सो तेच चंदननगर साईडला आहे. सो जातो. सो गाईज, आता आम्ही जेवण करतो.
गाईज, माझं जेवण झालं आहे. सो मी आता ॲपल खात आहे. आता मी अंदर जातो, तुम्हाला भेटतो आता ऑफिस सुटल्यानंतर 7 वाजता. 7 नाही तर त्याच्या लवकरच भेटणार मी, 6 वाजता समथिंग. सो मी ॲपल खातो आणि जातो आणि भेटतो तुम्हाला 6 वाजता. हे गाईज, माझं ऑफिस सुटलं आहे. आता मी ताईला कॉल करतो. ताईचं पण सुटलं असेल ऑफिस आणि आज 7 वाजता सुटलं आहे ताईचं ऑफिस. माझी लॉग इन ID वगैरे बनली असो त्यामुळे. सो मी ताईला आता फोन करतो आणि जातो घरी. गाईज, रोहिणी ताईला कॉल केला होता. रोहिणी ताईला वेळ आहे. बाप रे बाप, हेलिकॉप्टरचा आवाज यायची की काय आहे? सो गाईज, मी आता मला खूप भूक लागली आहे. सो मी आता खातो काहीतरी, बघतो. तोंडाला पाणी येत आहे ना बघून, माझ्या पण येत आहे. सो मी बघतो, समोसा वगैरे खातो, खूप भूक लागली आहे. गाईज, गरम गरम समोसा खातो आता मी. गाईज, मी गरम गरम समोसा खाल्ला आहे आणि मला घरी जाऊन जेवण पण करायचं आहे. सो मी फाफडा घेतला आहे 30 रुपयाचा. सो आता मी घरी जातो. आणि ट्रॅफिक बघा ना गाईज, आज चांगलीच ट्रॅफिक आहे. चला गाईज, निघतो मी. गाईज, डॉक्युमेंटचं काम झालं आहे. सो डॉक्युमेंटची फाईल ठेवून देतो मी आता. सध्या डॉक्युमेंटच्या फाईलचं काम नाही आहे. सो डॉक्युमेंटची फाईल ठेवून देतो. सो डॉक्युमेंटची फाईल ठेवली गाईस. आणि मी फाफडा आणला आहे. फाफडा जिलेबी नाही आहे, फक्त फाफडा आणला आहे. सो फाफडा खातो मी. आणि रोहिणी ताईला वेळ आहे गाईस, ती कुठेतरी तिच्या फ्रेंड्स वगैरे सोबत बाहेर गेली असतो त्यामुळे. आणि काय रोहिणी ताई काय बोलत होती, आजची तारीख काय आहे? आजची तारीख आहे 24 तारीख आहे. ती बोलली की 26-27 तारखेला समथिंग तिच्या ऑफिसमध्ये गरबा पार्टी समथिंग आहे म्हणून. सो तेच मला वाटलं का आज आहे, आज नाही आहे. सो राहणार गरबा पार्टी ज्या काही डेटमध्ये राहणार त्या डेट. माझी तर नवीन कंपनी आहे, ज्या कंपनीत करतो तिथं काय माहिती काय असणार, I don't know. So मी तर फाफडा जिलेबी खातो आता. आणि काही माझी ID वगैरे बनली आणि आज मी कॉलिंग स्टार्ट केली आहे. सो आज काही नाही, असं नॉर्मली कॉलिंग स्टार्ट केली आणि असंच बसून होतो निवांतपणे. सो 2च दिवस Training झाली आहे फक्त माझी, 2 दिवस Training झाली आहे. म्हणजे माझी जॉईनिंग झाली होती 22 तारखेला, 22ला म्हणजे तेच Training चालू झाली 22, 23, 22 तारखेला आणि कालची 23, ह्याची 24. आज ID वगैरे बनवून जॉईनिंग पण झाली आहे माझी, म्हणजे फ्लोअरवर गेलो आहे मी आणि माझं काम चालू झालं आहे. आणि मला वाटत पण नाही काहीच की माझं काम चालू झालं आहे. असं वाटतं की मी 10 दिवसासाठी वर्धाला गेलो घुमायला आणि आलो आणि परत माझं काम चालू झालं. तेच मला असं वाटतच नाही की मी एवढ्या दिवसाची गॅप ठेवली त्यानंतर मी जॉईन झालो, काहीच वाटत नाही. असं वाटतं की बस जॉईन झालं आहे आणि आपलं तेच काम चालू आहे. सो तेच काम तर चालूच राहणार काहीच. मला भूक लागली असं मी फाफडा जिलेबी खातो आता. फाफडा जेठालाल खातो फाफडा.
फाफडा जिलेबी तो गुजराती असतो ना, तो त्याच्या ह्याच्यात फाफडा जिलेबी खूप असते खायला. फर्स्ट टाइम खाल्लं आहे, चांगला. काही रोहिणीताई आली आहे आणि रोहिणीताई आता बनवणार आहे मॅगी. तिला म्हटलं स्वयंपाक बनवायला, पण ती स्वयंपाक बनवत नाही आहे. बनवत होती पण ती म्हणताय की राहू दे यार, मॅगीच बनव.
मी काहीच बोलले नाही हा.
बनव बनव बनव.
तूच बोललाय जे बोललाय ते.
बना मॅगी बना बाय. हे गाईस, ताईनं गरमागरम मॅगी बनवली आहे. सो आम्ही मॅगी खातो आरामात, चटका बसन. मॅगी खातो
आणि झोपतो.
आणि झोपतो, अशी ही बोलत आहे, मी नाही बोलत आहे.